ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुमठा येथे एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोडी, सोन्याच्या दागिन्यांसह 7 लाखांचा ऐवज लंपास. उदगीर तालुक्यातील कुमठा येथे एकाच रात्री चोरट्याने दोन ठिकाणी घरफोडी करून 7 लाखाचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की कुमठा येथील शेतकरी संतोष माधवराव केंद्रे यांच्या घराचे रात्री चोरट्याने घराच्या दाराचे कुलूप कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. घरात असलेल्या पत्र्याच्या पेटीत ठेवलेले 2,04,000चे सोन्याचे दागिने व रोख रक्कम 20,000 रुपये चोरून घेऊन गेले आहेत. तसेच फिर्यादीच्या भावकीतील दत्ता शिवाजी केंद्रे यांच्याही घराचे कुलूप तोडून चोरट्याने घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेले 4,48,000चे सोने आणि 30,000 रुपये रोख रक्कम असे एकूण 4,78,000 रुपये असे दोन्ही मिळून 7,02,600 रुपयांचा ऐवज कोणीतरी अज्ञात चोरट्याने लंपास केला. संतोष माधवराव केंद्रे, वय वर्ष 38, राहणार कुमठा खुर्द यांच्या तक्रारीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.